दिवा लावा सावित्रीच्या त्यागाचा, दिवा लावा रमाईच्या समर्पणाचा, जिजाऊच्या संस्कारांचा आणि लक्ष लक्ष दिव्यांनी उजळूया आसमंत तुमच्या आमच्या जाणीवेचा. तर पुन्हा एकदा आजच्या दीपप्रज्वलनाने आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आपल्या भगिनी ज्या आहेत त्या अतिशय सुंदर नृत्य सादर करून पाहुण्यांचं स्वागत करत आहात.
आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपल्या अमरावतीमधल्या बिच्छू टेकडी या भागातील पल्लवी चिंचखेडे नावाची मुलगी कलेक्टर झालेली आहे आणि ती आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून पल्लवी चिंचखेडेचं स्वागत करायचं. टाळ्या जरा कमी वाजल्या की महको महको तो ऐसे महको, महको तो ऐसे महको कि फूलों को भी होश आ जाए और तालियां ऐसे बजाओ कि पल्लवी को जोश आ जाए.
खूप खूप धन्यवाद काका. तुम्ही असल्यावर कार्यक्रमाची रंगत वाढणार यामध्ये बिलकुलच शंका नाही. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय आमदार राजेश वानखडे सर आणि माननीय आमदार प्रवीण तायडे सर इथे उपस्थित झालेले आहे. सोबतच माननीय संजिता मोहपात्रा मॅडम आणि नवीनच आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या कलेक्टर झालेल्या पल्लवी चिंचखेडे मॅडम यांचंही मी इथे स्वागत करते.
याच्यात एक चांदूर रेल्वेची आमच्या अध्यक्ष ममता ठाकूर.
हा ते गोरी गोरी ना. तिची भेट होते का इथली जास्त होते इथं होते ना मास्टर ट्रेनर शाळेत. गोरी गोरी आहे ना ती. ह्या बाया कुठच्या होय? तर ऍक्टिव्हा दे बाई, ऍक्टिव्हा दे बाई.
हे आमचे अँकर सर बासरी वाजवून राहिले ना, आमचे अँकर सर.
ते गोरे गोरे आहेत ना वरते वर.
बासरी खूप छान वाजवते ते.
माननीय संदीप दुर्योधन सरांनी अतिशय सुंदर प्रकारे बासरी वाजवून आजच्या कार्यक्रमाची दीप प्रज्वलनाची इथे रंगत वाढवलेली आहे. पुन्हा एकदा सर्व अतिथींचं, मान्यवरांचं मी इथे मनपूर्वक स्वागत करते आणि माझ्या भगिनींना विनंती करते की आणखी पाहुणे येणार आहेत, कृपया तुम्ही बसून घ्यावं थोडा वेळ. सर्व भगिनींना विनंती करते की आणखी पाहुणे येणारच आहेत, आपण थोडा वेळ बसून घ्यावं आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. ग्रामीण विकास व पंचायत राज जिल्हा विभाग उमेद आणि
आदिवासी का बाई?
ओळखायला दिली
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत आजच्या या
इकडे फोटो घेतो, फोटो घेतो.
उमेदनी आयोजित केलेल्या जिल्ही जिल्हा मिनी सरस प्रदर्शनी दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा उत्साह खरोखर वागवण्याजागा आहे. उमेद अभियान म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. या अभियानाचा मुख्य उद्देश गारी ग्रामीण गरिबी कमी करणे हा आहे. या अभियानाअंतर्गत गरीब कुटुंबांना शेती आणि बिगर शेती क्षेत्रातील उत्पादनाची साधने उपलब्ध करून येतात आणि या अभियानातून गरीब कुटुंबांच्या महिलांना शाश्वत रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातात. अशा या उमेदच्या मिनी सरस अभियानामध्ये ज्या ज्या महिलांनी स्टॉल लावलेले आहेत किंवा त्यांचा उमेद वाढवण्यासाठी ज्या ज्या भगिनी आल्या आहेत त्यांचं पुन्हा एकदा मी पल्लवी यादगिरे वैद्य मन मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. आपल्या भगिनींनी अतिशय सुंदर नृत्य करून, पारंपरिक नृत्य करून पाहुण्यांचं स्वागत केलेलंच आहे. पण यानंतर आजचा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे पाहुण्यांचं स्वागत. शब्दसुमनांनी झालं, बासरींनी झालं, पण आठवी आठवण म्हणून आपण जे काही त्यांना वस्तू देणार आहोत ह्या आपल्या भगिनींनी तयार केलेल्याच वस्तू आहे. ह्या वस्तू देऊन आपण पाहुण्यांचं स्वागत करणार आहोत. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय प्रवीण तायडे सर, आमदार प्रवीण तायडे सर, सदस्य अचलपूर विधानसभा यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे माननीय संजिता मोहपात्रा मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. माननीय संजिता मोहपात्रा मॅडम यांना विनंती करते की त्यांनी माननीय प्रवीण तायडे सरांचं, आमदार प्रवीण तायडे सरांचं आपली छोटीशी बचत गटाची भेट देऊन स्वागत करावं. तुमच्या टाळ्या कमी व्हायला नको, कार्यक्रम तुमच्यासाठी अरेंज केलेला आहे आणि तुम्ही जितका एन्जॉय कराल तेव्हा कार्यक्रमाची रंगत वाढली जाणार आहे. यानंतर माननीय राजेश वानखडे सर, आमदार राजेश वानखडे सर, सदस्य तिवसा विधानसभा यांचंही स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे माननीय मॅडमला, संजिता मोहपात्रा मॅडमला. मी प्रीती मॅडमला विनंती करते की त्यांनी माननीय संजी संजिता महापात्रा मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं आपली छोटीशी भेट देऊन स्वागत करावं.
यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब
बाळासाहेब वानखडे.
आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या आणि नुकत्याच कलेक्टर झालेल्या पल्लवी चिंचखेडे या मॅडमचंही स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे माननीय प्रीती देशमुख मॅडमला. माननीय प्रीती देशमुख मॅडम यांना विनंती करते की त्यांनी पल्लवी मॅडमचं स्वागत करावं. जिल्हाधिकारी मॅडम आहेत, मॅडमसाठी जोरदार टाळ्या होऊन जा. आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या आहे, कदाचित यांना बघून आपल्या घरातल्या लेकी पुढे जातील आणि असाच आदर्श सगळ्यांनी ठेवावा यावेळेला मी विनंती करते. यानंतर मी विनंती करते मानव माननीय प्रीती मॅडमला त्यांनी मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय बाबासाहेब बावत यांचं स्वागत करावं.
चुकलं नाव.
माननीय बाबासाहेब बावत यांचं यांना विनंती करते की मी त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचं स्वागत करावं. यानंतर माननीय प्रीती मॅडमचं स्वागत करण्यासाठी मी इथे आमंत्रित करत आहे माननीय नितीन मेश्राम सरांना. माननीय नितीन मेश्राम सर, जिल्हा अभियान व्यवस्थापक यांना विनंती करते माननीय गायकवाड सरांचं स्वागत करावं. माननीय दिनेश गायकवाड सर, कार्यकारी अभियंता बांधकाम यांचं स्वागत केलेलं आहे माननीय नितीन मेश्राम सरांचं सो सरांनी. सोबतच प्रकल्प संचालक माननीय प्रीती देशमुख मॅडमचंही स्वागत करण्यासाठी पुन्हा एकदा आमंत्रित करते माननीय नितीन मेश्राम सरांना. यानंतर माननीय पुन्हा एकदा नितीन मेश्राम सरांना विनंती करते की त्यांनी आमचे काका नरेशचंद्र काठोळे यांचं स्वागत करावं, ज्यांनी I S I अकॅडमीतर्फे अमरावतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन उपलब्ध केलेलं आहे, ज्यांची व्याख्यानंही पंधरा हजाराच्या वर होऊन गेलेलं आहे. अशा आपल्या काठोळे काकांचंही मी इथे स्वागत करते आणि कार्यक्रमाची.